आज आमचे मित्र Karad पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय अनिल सावंतसाहेब यांचे चुलते स्वर्गीय डॉक्टर गणपतराव बाबुराव सावंतसाहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज कोळे येथील जिजाऊ वसतिगृहामध्ये सर्व सावंत परिवाराच्या वतीने, सावंत मित्र परिवाराच्या वतीने आज कैलासवासी डॉक्टर गणपतराव बाबुराव सावंतसाहेब यांच्या स्मरणानिमित्त कोळे येथील जिजाऊ वसतिगृहामध्ये आता खावाटप करण्यात आलेला आहे. तर प्रामुख्याने जो सावंत कुटुंबियांनी जो आदर्श समाजासमोर ठेवलेला आहे तो आदर्श बाकीच्या लोकांनी पण घ्यावा. कारण पुण्यस्मरण म्हणलं की बरीच लोक गावातील सर्व माणसांना निमंत्रण देतात, सर्व पाहुणे मंडळी एकत्र करतात आणि मग ते वरिश्राद्ध किंवा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम साजरा केला जातो. परंतु सावंत कुटुंबियांनी हा वेगळा आदर्श समाजासमोर ठेवलेला आहे की रिमांड होम, आशा किरण वसतिगृह Karad आणि जिजाऊ वसतिगृह कोळे तालुका Karad येथील निराधार मुलांना खाऊ वाटप आणि धान्य वाटप करून एक महाराष्ट्र राज्यातील आणि भारत देशातील सर्व जनतेसमोर आणि समाजासमोर एक वेगळा आदर्श त्यांनी उभा केलेला आहे. तरी मी प्रथमतः सावंत कुटुंबियांचं मी अभिनंदन करतो आणि कैलासवासी डॉक्टर गणपतराव बाबुराव सावंतसाहेब यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांना अभिवादन करतो. माझे चुलते गणपती बाबुराव सावंत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज शासकीय महिला आशा किरण रिमांड होम Karad आणि ह्या कोळी विभागातील ही अनाथ मुलांची शाळा या ठिकाणी आज फळं वाटप आणि धान्य वाटपाचा कार्यक्रम घेतला. महिला शासकीय वसतिगृहामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी सन्मान्य मुलानी मॅडम यांच्या हस्ते तो कार्यक्रम घेतला. रिमांड होममध्ये Karad तालुका उपविभागीय अधिकारी सन्मान्य म्हेत्रे साहेब यांच्या हस्ते कार्यक्रम घेतला आणि कोळ्यामध्ये आमचे स्नेही सन्मान्य अनिल कचरे यांच्या हस्ते कार्यक्रम घेतला.